श्रोते हो नमस्कार, मी अंकिता. आकाशवाणीच्या या ऑलिम्पिक विशेष पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. श्रोते हो, यंदाच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एक मोठं वादंग उसळलं ते अल्जेरियाची Imane Khelif आणि तैवानची Lin Yu Ting या दोन मुष्टियोद्ध्या स्त्रिया आहेत की पुरुष यावरून. महिलांच्या 66 किलो वजनी गटाच्या एका सामन्यादरम्यान इमानेनं इटलीच्या अँजेला कॅरिनी हिच्यावर अवघ्या 46 सेकंदात मात केली. पराभवानंतर अँजेला रिंगमध्येच गुडघ्यांवर बसली आणि तिला रडू कोसळलं. स्पर्धेच्या शिष्टाचाराप्रमाणे इमानेशी हस्तांदोलन करायलाही तिनं नकार दिला. इमाने आणि लिन या दोघी स्त्रिया नसून पुरुष असल्याच्या ऑलिम्पिक सुरू होण्याच्या आधीपासूनच असलेल्या या वादाला यामुळे आणखीच तोंड फुटलं. इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलेनी, हॅरी पॉटर या जगप्रसिद्ध पुस्तक मालिकेच्या लेखिका जे.के. रोलिंग, उद्योगपती एलॉन मस्क यांच्यासह अनेकांनी या वादात उडी मारली. काही जणांनी असाही गैरसमज करून घेतला की या दोघी तृतीयपंथी म्हणजे ट्रान्सजेंडर्स आहेत आणि या दोघींना स्पर्धेतून अपात्र ठरवावं अशी मागणी जोर धरायला लागली. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं मात्र इमानेच्या बाजूनं स्पष्ट भूमिका घेतली. एखादा क्रीडापटू स्त्री आहे की पुरुष हे ठरवण्यासाठीचं आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचं मानक म्हणजे त्यांचे पासपोर्ट, आणि इमानेच्या पासपोर्टमध्ये दिलेल्या माहितीनुसार ती स्त्री आहे. समितीचे प्रवक्ते मार्क ॲडम्स यांनी असं स्पष्ट केलं की इमाने ही जन्मतः स्त्री आहे, कागदपत्री तिची नोंद स्त्री म्हणून आहे आणि स्त्री म्हणूनच ती आजपर्यंत जगली आहे, स्त्री म्हणूनच स्पर्धांमध्ये उतरली आहे. ऑलिम्पिकमध्ये खेळण्यासाठीच्या पात्रतेच्या सगळ्या निकषांमध्ये इमाने आणि लिन या दोघी बसतात, त्यामुळे त्यांना स्पर्धेतून बाहेर काढण्याचा वगैरे प्रश्नच येत नाही, असंही ऑलिम्पिक समितीनं खडसावून सांगितलं. शिवाय ज्या चाचण्यांच्या आधारे रशिया प्रणित आंतरराष्ट्रीय मुष्टियुद्ध संघटना IBAनं जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेतून गेल्या वर्षी या दोन मुष्टियोद्ध्यांना बाहेर काढलं होतं, त्या चाचण्यांचे निकाल कधी प्रकाशितच करण्यात आलेले नाहीत, याकडेही ऑलिम्पिक समितीने लक्ष वेधलं. इमानेचे वडीलही तिच्या बाजूनं उभे राहिले. त्यांनी सांगितलं की ती मुलगी आहे, मुलगी म्हणूनच वाढलेली आहे, ती कणखर आहे आणि खूप कष्टाळू आहे. या सगळ्या वादाची पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी आपल्याला वर्षभर मागे जावं लागेल. गेल्या वर्षी जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेदरम्यान झालेल्या DNA चाचणीत या दोघींच्या शरीरात सामान्यतः स्त्रियांमध्ये असणाऱ्या XX अशा गुणसूत्रांऐवजी पुरुषांच्या शरीरात आढळणारी XY अशी गुणसूत्र आढळून आल्याचा आणि सामान्यतः पुरुषांच्या लैंगिक अवयवांमध्ये आढळून येणारं टेस्टोस्टेरॉन हे संप्रेरक या दोघींच्या शरीरात जास्त प्रमाणात आढळल्याचा आरोप करून रशियाची संस्था असलेल्या आंतरराष्ट्रीय मुष्टियुद्ध संघटना अर्थात IBAनं या दोघींना स्पर्धेतून बाहेर काढलं. उपांत्य फेरीत इमानेनं रशियाच्या अझालिया अमिनेवा हिच्यावर मात करून अंतिम फेरीत प्रवेश केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. इमाने खेलिफला सुवर्णपदकासाठीच्या सामन्यापूर्वी स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. या पार्श्वभूमीवर इमाने आणि लिन यांना ऑलिम्पिकमध्ये खेळण्याची परवानगी देण्याचा निर्णय आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं घेतल्यापासूनच तथाकथित चौकटी पाहता पुरुष असलेल्या या दोन खेळाडू ऑलिम्पिक स्पर्धेत महिलांविरुद्ध मैदानात कशा काय उतरू शकतात अशी कुरबुर मध्ये मध्ये ऐकू येत होतीच. मग इमाने आणि लिन यांच्यात आढळलेली पुरुष गुणसूत्र आणि टेस्टोस्टेरॉनचं काय? तज्ज्ञांच्या मते शरीरातल्या काही घटकांच्या विकासावर परिणाम होऊन त्यांच्या गुणसूत्रांमध्ये किंवा टेस्टोस्टेरॉनच्या पातळीत फरक पडू शकतो, त्यांचं समीकरण वेगळं निर्माण होऊ शकतं. मात्र एखादी व्यक्ती स्त्री आहे की पुरुष हे यावरून ठरत नाही. श्रोते हो, एकीकडे इमाने आणि लिन स्त्री आहेत की पुरुष की तृतीयपंथी, त्यांना इतर स्त्रियांविरुद्ध मैदानात उतरवल्यामुळे इतर खेळाडूंवर अन्याय होतोय का? शरीर रचनेचा गैरफायदा या दोघी घेतायत का? त्यांना ऑलिम्पिकमधून बाहेर काढायला हवं का? या सगळ्या प्रश्नांना हो आणि नाही अशी दोन्ही उत्तरं तितक्याच आक्रमकपणे येत असताना निर्माण झालेल्या गदारोळात दुसरीकडे इमाने आणि लिन मात्र ठामपणे उभ्या राहिल्या. गलिच्छ भाषेत ट्रोलिंग, टीका टिप्पण्या, कुचेष्टा या सगळ्याकडे कानाडोळा करून त्यांनी आपल्या खेळावर लक्ष केंद्रित केलं आणि दोघींनीही सुवर्णपदकावर नाव कोरलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना इमाने खेलिफनं तिची भूमिका स्पष्टपणे मांडली. ती म्हणाली, मीही इतर कोणत्याही स्त्रीसारखीच स्त्री आहे. माझा जन्म आणि जडणघडण स्त्री म्हणून झाली आहे आणि मी स्पर्धेत खेळण्यासाठी पात्र आहे. आपण खेळाडू म्हणून ऑलिम्पिकमध्ये येतो आणि मला आशा आहे की भविष्यात अशा मुद्द्यांवरून खेळाडूंना लक्ष्य केलं जाणार नाही. हे पदक जिंकणं माझं स्वप्न होतं आणि ते पूर्ण झालंय. मला खूप आनंद होतोय. श्रोते हो, या सगळ्या प्रकाराला तोंड देऊन आपापल्या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक जिंकणाऱ्या इमाने आणि लिन या दोघींनी लिंग, लिंगभाव, लैंगिक ओळख अशा मुद्द्यांबाबत ठराविक चौकटीत विचार करणाऱ्या, त्या पलीकडच्या गोष्टी समजून घ्यायलाही तयार न होणाऱ्या आणि अपुऱ्या माहितीच्या आधारे मतं व्यक्त करणाऱ्या कित्येकांना चोख प्रत्युत्तर दिलंय आणि आपल्यालाही काहीतरी दिलंय. एक संधी, किंबहुना सुवर्ण संधी, आपल्या विचारांच्या, समजेच्या, प्रगल्भतेच्या कक्षा रुंदावण्याची सुवर्ण संधी.